नमस्कार. ही एक घडलेली कथा आहे. मी बऱ्याच दिवसापूर्वी वाचलेली, ती आपणास सांगतो. तर आता खेड्यामध्ये कसं असतं, खेड्यातलं वातावरण, 4ला आणि 5लाच उठतात सगळे लोक पहाटे, हो ना. तर तसं एका ठिकाणी 5-5:30ला उठून सगळं आटोपून, सकाळचं सगळं सगळ्यांचं आटोपून 10-12 म्हणजे खेडूतांचा एक ग्रुप म्हणा, शेताकडे चालला होता. झुंजू मुंजू ज्याला म्हणतात आपलं चाललं, 5-5:30 वाजले असतील. आणि तिथं निघाल्यानंतर शेताकडं वळल्यानंतर, आता गावाच्या बाहेर सगळं, तिथं आल्यानंतर त्यांना लांबून त्यांनी असं पाहिलं की 4 वाघ दिसले त्यांना. 4 दिशेला 4 तोंड करून बसलेत. प्रत्येक वाघ पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण एकेका दिशेला तोंड करून एक एक वाघ बसला होता. असं खाली बसले होते चारही वाघ, चार दिशेला त्यांचे तोंड होते प्रत्येकाचे एक एक. तर ते आधी घाबरले. त्या वाघांनी ह्यांना पाहिलं चौघांना, पण त्यांनी काहीच केलं नाही. वाघ तसेच बसून राहिले. वाघ जंगलातले वाघ कसे असतात, तर ह्यांना उत्सुकता भासली, ते तिथंच उभा राहिले सगळे घाबरून. तर वाघांनी, त्या चारही वाघांनी ह्या 10-12 लोकांना पाहिलं आणि ते उठले. चारही वाघ उठले आणि एका दिशेने गेले निघून सगळे वाघ. त्यांनी आधी पाहिलं की माणसं आले इथं, 10-12 लोक दिसायले त्यांना. आता त्यांच्या भाषेत त्यांनी संकेत केला एकमेकांना, वाघांना कळालं, ते गेले निघून चौघे वाघ. तर वाघ निघून गेल्यानंतर या शेतकऱ्यांची भीती थोडी कमी झाली. ते हळूहळू दबकत दबकत त्या ठिकाणी गेले जिथं ते 4 वाघ बसले होते. आणि तिथं जाऊन पाहतो तर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एक साधारण 1-1.5 वर्षाचं बालक ते तिथे पडलं होतं जमिनीवर, चांगलं खेळत होतं बालक, लहान मूल बालक. त्यांना आश्चर्यच वाटलं की ह्या सुनसान जागेमध्ये, गावाच्या बाहेर शेतामध्ये जंगल असल्यासारखं, तिथे हे बालक कुठून आलं, कोणा, त्यांना काहीच कळेना. पण आणि मग त्यांनी लांब तिकडे पाहिलं तर वाघ गेले होते निघून तोपर्यंत. मग त्यांनी त्या बालकाकडे असं बारकाईनं पाहिलं वाकून, तर त्यांना असं दिसलं की त्या बालकाच्या गळ्यामध्ये दुर्गा मातेचा फोटो आहे, देवीचा फोटो. तुमचं ते वणीची देवी वगैरे कोणते असतात ते, सप्तशृंगी देवी वगैरे असं, म्हणजे वाघ म्हणजे देवीचं वाहन ना. तर ते त्यांना दिसलं आणि त्यांना आश्चर्य वाटलं की 4 वाघाच्या तावडीतून एक छोटं बालक जिवंत कसं काय राहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. अहो, त्यांना एका वाघाला चट्टामट्टा करायला किती वेळ लागतो माणसाचा, हे तर 4 वाघ आहेत.
आणि काही न करता ते गेले निघून. आपल्याला पाहून पुन्हा हे त्यांना कळालं. मग त्यांनी पाहिलं ते सगळे देवीचा फोटो दिसला आहे आणि देवीचा फोटो म्हणजे वाघ तिथं असतातच, हो ना, वाघ म्हणजे देवीचं वाहन. मग त्यांनी अंदाज केला की कोणीतरी एक बालक आणून इथं टाकलेलं आहे, कोणाचंही काही नाही माहीत नाही, चुकून आला असेल किंवा हरवला असेल किंवा काहीतरी ह्याच्यामध्ये असं कोणाचा हेतू असेल ते सोडून द्या. पण मग त्यांनी त्या बालकाला उचललं, रीतसर पोलीस स्टेशनमध्ये वगैरे नेऊन कुठंतरी त्यांना सगळं सांगितलं आणि त्यांच्या सुपूर्द केलं ते. पण सत्कर्ते त्याला पुढं काय झालं ते कथेत केलेलं नाही, पण मी जे वाचलं ते असं. आणि ह्याच्यावरून सांगायचं असं की वाघ हे देवीचं वाहन असतं आणि देवीनंच त्या बालकाचं रक्षण केलं. आपले चार वाघ पाठवून रात्रभर ते बालक तिथं असणार, त्याला काही इजा होऊ नये, त्याच्या गळ्यात तावीज, त्याच्यावर देवीचा फोटो, हे सर्वांनी पाहिलं आणि सर्वांनी मनपूर्वक पुन्हा एकदा देवी मातेला नमस्कार केला. ह्याहून सिद्ध होतं की देव आहे, देवी आहे.